मित्रांनो, हे आपली सोयाबीनची बनी माशी लागलेली आहे. आपल्या फुले किंवा याच्या प्लॉटची आहे ना, आम्ही घरीच काढलो होतो, मग ते वर चढायला नाही गेलं तर म्हणून शिडी तयार केली ती एक आपला पण ही अशी बनीम लागलेली आहे. आणि अजून हो का इथं थोडं उगं नॉर्मल एक 6 ते 7च गटुडे होत्या, एवढंच शिल्लक आहे. आणि हे अशी बनीम म्हणजे ह्या समोरच्या साईडनं जेवढं पण इथं ते गटुडे टाकायला केलं आहे ना, हे एवढं भरून निघणार आहे ह्याच्यात. हे इथं जरा खड्डा हा दिसायला ना, हे एवढाच. तर अजून एक 4 दिवस लागल खळं करायला. बघू तर आपण ह्याचा उतार किती पडतंय. आपण आत्तापर्यंत कसं कसं केलं आहे हे तर सगळ्याला व्हिडिओद्वारे माहितीच आहे. याचा उतार जर पडला चांगला तर मग ही टोकन पद्धत जी आहे बेडवर केलेली ही पद्धत चांगली असं समजायची. आणि जर उतार नाही चांगला लागला तर मग आपण जे शेती पहिलं जे करत होतो तेच करायचं.